응 수고하셨습니다 고마워요 우리 아저씨가 도와드리고 있어요 응, 안 돼. 내 손으로 잡아라 아저씨가 도와드리고 있어요 응 자, 가자 아저씨, 잡아라 아저씨, 잡아라 아저씨, 잡아라 손을 놓을 수 없나요? 아저씨, 잡아라 아저씨, 잡아라 아저씨, 잡아라

मित्रांनो नमस्कार मी डॉक्टर भरत राठोड आता आपण लातूर मध्ये आहोत ओके ही मुलगी okay. तीन ती महिन्यापूर्वी ला। या लातूर या राहिले त्या माझ्या मित्रांनी उचलून होती यांची कन्या आहे ओके okay. तुम्हाला ह्याचा आधीचाही व्हिडिओ मी दाखवणार आहे ही मुलगी पहिल्यांदा ज्या वेळेला माझ्याकडे आली होती त्यावेळेला उचलून त्या आणलं त्या त्या होतं दोन पावलं चालू शकत नव्हती पण आज त्या मुलीचं जर तुम्ही बघितलं प्रगती गेली तीन महिन्यामध्ये समर्थ प्रोडक्ट लाईव्ह या प्रोडक्ट मध्ये या मुलीमध्ये आज रिझल्ट बघायचा आहे मी तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवणार आहे आणि असे तुमच्याकडे भरपूर पेशंट भरपूर रुग्ण असू शकतात कोणत्याही वयाचे त्या सगळ्यांना फक्त एकदा भेटवा